प्रश्न कुठेतरी
या दोघीला पण माझ्या माझ्या डोक्यात विषय, तुमच्यापेक्षाही मी माझ्या डोक्यात विषय आहे. मी निश्चितच त्यांचा बंदोबस्त, चांगला बंदोबस्त करतो.
त्या दोघी काय करू राहिल्या बरं, हिंगोली बिचारी सर ही माझं घर शोधतात त्या दोघी जणी.
नाही नाही दो या दोन आदिवासी समाजाच्या अनुसूचित जमातीचे बोगस प्रमाणपत्र देण्यामध्ये जे पात्र ठरलेले जे चव्हाण आणि किल्लेदार आहे यांचा बंदोबस्त मी शंभर टक्के केला जाईल, एवढा माझा शब्द. सोबतच ते कंडिशनल व्हॅलिडिटीच्या अनुषंगाने आपण
सर, यांच्या अनुषंगाने त्यांनी ज्या व्हॅलिडिटी दिलेल्या आहेत त्यांच्या कार्यकालामध्ये त्या वादग्रस्त आहेत, त्यांचं पुनर्विलोकन झालं पाहिजे, हा आपल्यासाठी महत्त्वाचा विषय.
चौकशी समिती.
या येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये माननीय आमदार महोदयाच्या माध्यमातून तो कायदा अस्तित्वात कसा येईल त्यासाठी दिनांक तेवीस तारखेला होऊ घातलेल्या बैठकीमध्ये सन्माननीय सर्व आमदार आणि खासदारांना हा विषय मांडेल आणि भविष्यामध्ये रणनीती करेल. शेवटचा शब्द, आदिवासी
नाही नाही यांचं यांचं म्हणणं आपलं असं आहे की जशी वसू पाटलांसाठी एक समिती केली होती डी, हा विषय आपला कायद्यानुसार आहे.
माझ्या आवडीचा विषय मी मनावर घेतलेला आहे, मी शंभर टक्के.
हम्म.
आणि आदिवासी विभागामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार हे कधीही आदिवासी डिपार्टमेंटमध्ये खाजगीकरण करणार नाही, खाजगीकरण करत नसते, मी जबाबदारी सांगतो. परंतु तुम्ही हे वास्तविकता माझ्या पोराची समजून नाही राहिले, सत्यता समजून नाही राहिले. जे तासिका तत्वावर अनेक वर्षापासून, वीस वर्षापासून असलेला जो प्रकार आहे, तासिका तत्वावर कार्यरत असलेले जे कर्मचारी आहे त्यांना पात्रताधारक नसल्यामुळे ते बारा बाराशे चौपन्न जे उपोषणात बसले होते, आंदोलनात बसले होते, त्याच्यापैकी चारशे चौसष्ट विद्यार्थ्यांनी पात्र असणाऱ्यांना मी नियुक्ती आदेश दिलेला आहे, पण ते रुजू होत नाही, हा त्यांचा दुर्भाग्य आहे. जोपर्यंत पात्रताधारक शिक्षक हे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवायला जाणार नाही तोपर्यंत समाधान होत नसते. अडीच माझ्या चारशे नव्वद असलेल्या शासकीय आश्रमशाळा ज्या आहे, शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारा गरिबाचा मुलगा असतो, गरीब कुटुंबाचा मुलगा असतो. अडीच लाख विद्यार्थी चारशे नव्वद आश्रमशाळेमध्ये शिकत आहेत, त्या मुलांचं मी कदापि नुकसान होऊ देत नाही. हे अडीचशे आणि तीनशे लोकांसाठी, अडीचशे आणि तीनशे उपोषणाला बसलेले, नाशिकला उपोषणाला बसलेले अडीचशे तीनशे जे कार्यकर्ते आहे त्यांच्यासाठी मी अडीच लाख लोक विद्यार्थ्याचं नुकसान कदापि करणार नाही. शैक्षणिक गुणवत्ता आणि शैक्षणिक दर्जाच्या बाबत काही झालं चालते, माझ्या गरीब विद्यार्थ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं, गुणवत्ता प्राप्त शिक्षण मिळावं, हाच माझा उद्देश आणि हेतू असल्यामुळे मी माझ्या पोराचं नुकसान करणार नाही आणि गुणवत्तेबाबत कदापि तडजोड करणार नाही, अशा प्रकारचा माझा शब्द आहे. परंतु नियुक्ती आदेश देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे, परंतु आंदोलनामध्ये सहभाग प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असल्याने जे रुजू झाले नाही त्यांना सुद्धा शंभर टक्के न्याय देईल अशा प्रकारचा तुम्हाला मी आश्वासित करतो. आणि निश्चितच ह्या सर्व ज्या मागण्या आहे, रास्त मागण्या आहे, वास्तविकतेला धरून आहे. शेवटी सांगतो की कोणी काहीही केलं तरी चालते, भारतीय संविधानाच्या अधीन राहून मिळालेलं अनुसूचित जमातीने जे आरक्षण आहे या आरक्षणामध्ये कदापिही घुसखोरी होत नसते, होऊ द्यायची नसते. त्यामुळे आपण बिलकुल शांत राहा. कदापि आपल्या आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, घुसखोरी होणार नाही, घुसखोरी होऊ देणार नाही, आदिवासी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, अशा प्रकारचा तुम्हाला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. खूप खूप धन्यवाद.
सगळ्या जी आरमध्ये दिलंय आपण टी आर.